नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिक निफाड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मथुर मित्रांनो कालच नाशिकमध्ये दाखल झाला होता. त्याच्यामुळे मथुर प्रेमी मित्रांनो खूप आतुरता आहे मथुर प्रेमींना की मथुर आजच्या मैदानात कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, मथुरच्या नावाने मला वाटतं मथुर आणि पंचमिंद केसरी सर्जा या नावाने मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये, तसेच दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनवरती. आणि आज मित्रांनो मथुरचा पायरा असेल वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा हे एवन जोडे मित्रांनो आज आपल्याला शंभर टक्के पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नियमित आपल्या चॅनलवरती येत असतात. तर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरून किंवा गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनवरून ही जोडी आपल्या पलताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.